नमस्कार, थेट संवादमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. थेट संवादमध्ये विविध व्यक्ती असतात, संत असतात, राजकारणी असतात, या थेट संवादमध्ये येत असतात. संत लोकेशानंद महाराज जे श्री नारायण भक्तिपंथाचे प्रवर्तक आहेत, आज आपण त्यांच्याकडनं काही माहिती घेणार आहोत. जी माहिती अशी आहे की आता मार्गशीर्ष महिना जवळ आलेला आहे. म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये विविध जे लोक उपवास ठेवतात त्याच्या मागची कारणं काय, हे सगळं आज आपण माहिती घेणार आहेत लोकेशानंद महाराजांकडनं. महाराजजी, थेट संवाद या कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे.
श्रीनारायण.
श्रीनारायण. खरं बघायला गेलं तर आपण आपली भेट ही याच्या घाईघाई झालेली आहे, आपण याच्यावर जास्त अभ्यास करता आला नाही आहे मला पण. महाराज, मी तुम्हाला विनंती करतो की आपण आपला परिचय आमच्या या सर्व प्रेक्षकांना द्यावा.
बघा, तसं आम्ही इंदोर जे आहेत, इंदोरचे आहोत आम्ही, पण आपला एक मोठं तीर्थ उभा राहतोय नंदुरबार जिल्हा जे आहेत महाराष्ट्रामध्ये, तिथे शहादा तालुक्यामध्ये,
शहादा तालुक्यात
श्री श्री नारायणपुरम तीर्थ या नावावरून एक मोठं तीर्थ निर्माण होत आहे. तिथून आम्ही येतोय मुंबईला. पुष्कळ आपले सगळे भक्त आहेत, विष्णू भक्त तिकडे. मार्गशीर्ष जे मास आहे त्याचे नावामध्येच त्याचं महत्त्व आहे. मार्गशीर्ष, पण ते उलट करून बघा, शीर्ष मार्ग, शीर्ष म्हणजे उंचाई, हाईट, मार्ग म्हणजे
मार्ग दाखवणारा.
मार्ग असं की शीर्षवर जायला जेव्हा मार्ग भेटतो आपल्याला तो हा मास आहे. हा पुण्य पवित्र मास आहे. मोठे मोठे संत भक्त जे आहेत, धर्मात्मा पुरुष आहे, त्यांनी ह्याच्या फार महत्त्व त्यांना माहिती आहे. ते हे मासाची प्रतीक्षा करतात. या मासामध्ये देवांचे खूप अभिषेक करतात, जसं शालिग्राम विष्णू भगवंत आहेत त्यांची पूजा करतात. त्याच्या फार मोठं महत्त्व आहे. आणि जेवढं सात्विक राहणार भक्त माणूस कोणी पण मार्गशीर्षमध्ये, त्याच्या तेवढा उत्कर्ष होणार आहे. आणि मार्ग मध्ये ते त्याला काय सांगतात, गती भेटणार आहे आणि शीर्षवर तो जाणार.
गती.
तर शीर्षवर पोचायला ही संधी आहे मार्गशीर्ष मास. काहीच नाही करायचं, विष्णू भगवंताची भक्ती करायची आणि सात्विक जेवण करायचं. आणि स्नानचा फार मोठा महत्त्व आहे. स्नान तसं तर सांगितलेलं आहे की पुण्य नद्यांमध्ये किंवा सरोवर जलाशय तिथे जाऊन स्नान करा. पण जर तो शक्य नाही, जसे मुंबईकर आहेत ते कुठे गंगा यमुना गोदावरी जाऊ शकत नाही, त्यांनी काय करायचे, जे पाणीमध्ये बाटलीमध्ये पाणी घेऊन आपण स्नान करतोय ती बाटलीमध्ये जव येतात ना, एक जवचा दाना त्याच्यात टाकायचा, एक तिल, सफेद तिल,
जव, हा, सफेद तीळ,
आणि एवढी चुटकीभर हल्दी, चुटकीभर कापूर, ही चार वस्तू त्याच्यात टाकून स्नान करायचं.
ओके,
हा केल्याने खूप चांगलं पुण्य मिळेल आणि भावशुद्धी होणार आहे, ग्रहदोष निवारण होणार आहे. आणि त्याच्यानंतर स्नान केल्यानंतर देवांचा अभिषेक करा, विष्णू भगवंताची भक्ती करा, ह्याचा फार चांगला पुण्य लाभ भेटणार आहे.
सर, मार्गशीर्ष महिन्यामध्ये महिला ज्या असतात त्या जास्त करून म्हणजे महालक्ष्मीची पोथी वाचतात, ती पूजा करतात आणि महाराष्ट्रामध्ये जास्त आहे, तर त्याच्या मागे काय पुराण किंवा काय आहे का?
बघा काय आहे, लक्ष्मी विष्णू एकच तत्व आहे. लक्ष्मी नारायणाची जी भक्तीची संधी देतो तो मार्गशीर्ष मास आहे. आपण कार्तिक मधून येतात, मार्गशीर्षमध्ये प्रवेश करतात. कार्तिक पण संपूर्ण बघा, ती अमावस्या मोठी येते आणि दिवाळीच्या दिवशी आपण लक्ष्मी पूजन करतो. तसंच तीच भक्तीची संधी पुढे चालायला मार्गशीर्षमध्ये पण लक्ष्मी पूजन किंवा लक्ष्मी पाठ किंवा लक्ष्मी स्तोत्र, त्याच्यामध्ये पण एक गोष्टी तुम्हाला सांगतो, सर्वात चांगला एक स्तोत्र आहे अष्टलक्ष्मी स्तोत्र किंवा महालक्ष्मी अष्टकम.
महालक्ष्मी अष्टकम.
नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते, इंद्रकृत जी स्तुती आहे महालक्ष्मींची ती करायला पाहिजे. आणि जे पण माता भगिनी हे लक्ष्मीचे व्रत ठेवतात, मार्गशीर्षमध्ये जे पाठ पूजा करतात, त्यांना खूप चांगले आशीर्वाद महालक्ष्मीजी देतात.
पण गुरुवारीच फक्त करायचं असं काय आहे त्याच्या मागचं कारण? दर गुरुवारी म्हणजे मार्गशीर्षच्या गुरुवारी पूजा असते, कलश ठेवला जातो आणि त्याची पूजा केली जाते. पूजा तर ही महिनाभर चालत असते, पण गुरुवारचं काय महत्त्वाचं असतं का?
बघा, गुरु म्हणजे काय मोठा, जे नऊ ग्रह आहेत त्यांच्यामध्ये पण जे बृहस्पती आहेत गुरु, ते सर्वात मोठे आहेत. तसंच हे जे आठवडे असतं ह्याच्यामध्ये जे गुरुवार आहे हा फार मोठा वार असतो. गुरुमध्ये जास्तपेक्षा जास्त सात्विकता असते, ज्ञान असते, धर्म असते. म्हणून हा ज्या वार आहे गुरुवारचा, मार्गशीर्षमध्ये गुरुवार म्हणजे खूप महत्त्वाचा वार. गुरुवारच्या दिवशी जे आपण करतो ते 10 पट आपल्याला 10 टाइम फल प्राप्ती, पुण्य प्राप्त होतं.
पुण्य प्राप्त होतं.
म्हणून गुरुवारचं महत्त्व जास्त आहे.
धन्यवाद महाराज. आपण महाराजांबरोबर वेगळा पॉडकास्ट करूया, एक चांगला वेळ द्या आम्हाला म्हणजे, आणि आपण चांगला पॉडकास्ट करूया. आज फक्त आपण मार्गशीर्षवर बोललो. महाराजांची एक यात्रा आहे, ती यात्रा मुंबईमधून निघणार आहे. शहादामध्ये मंदिर आहे, असे बरेच विषय आहेत. आपण महाराजांकडनं ती माहिती घेण्याचा प्रयत्न करणार. महाराज, आमच्या या थेट संवादमध्ये आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
श्रीनारायण.
श्रीनारायण.